मित्रांनो, अंदाज हा चुकीचा असू शकतो, पण अनुभव हा कधीच चुकीचा असू शकत नाही. कारण अंदाज आपल्या मनाची कल्पना असते आणि अनुभव आपल्या जीवनातील सत्य असतं. तुम्ही सुद्धा तुमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाकडे तुमचं दुःख बोलून दाखवत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं दुःख नेहमी मोजक्या लोकांकडे व्यक्त करा. कारण काही लोकांना तुमच्या दुःखाची पर्वा नसते आणि काही लोकांना तुम्ही अडचणीत आहात म्हणून ती लोक आनंदी असतात. मित्रांनो, खळखळून हसणाऱ्या व्यक्तीला बघून तुम्हाला सुद्धा खूप वेळा असंच वाटत असेल की या व्यक्तीला कुठलंच दुःख नाही, पण खरं बघितलं तर जी व्यक्ती खूप जास्त हसते ती व्यक्ती मनातून आतून तुटलेली असते आणि तिचं ते दुःख लपवण्यासाठी ती सतत हसत असते. मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीवर खूप जास्त विश्वास ठेवतो, खूप जास्त प्रेम करतो आणि अचानकच ती व्यक्ती आपल्याला इग्नोर करू लागते, आपल्याला त्रास देऊ लागते, आपल्या मनाचा थोडासुद्धा विचार करत नाही, तेव्हा खरंच हरल्यासारखं वाटते. आपल्याला प्रत्येकाला वाटतं की माझी आवडती व्यक्ती मला सोडून कधीच कुठे जायला नको, कारण आपण एकटेपणाला घाबरतो. पण मित्रांनो, एकटेपणाला कधीच घाबरू नका, कारण एकटेपणा आपल्याला बरंच काही शिकवत असतो. कधी कधी एकटेपणामध्ये अशा प्रश्नांची सुद्धा उत्तरं मिळतात ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आजपर्यंत शोधत होता. मित्रांनो, तुमचं आयुष्य कितीही बिझी असलं तरीसुद्धा स्वतःसाठी वेळ काढा, एकांतात राहा, स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, तेव्हा समजेल तुम्ही कुठे आहात, तुम्हाला काय करायचं आहे आणि तुम्ही सध्या काय करत आहात. कारण खूप वेळा आपण सर्वांना भेटायला व्यस्त असतो, पण स्वतःला भेटायला मात्र आपल्याकडे वेळच नसतो. मित्रांनो, आयुष्यामध्ये घडणाऱ्या काही गोष्टी आपण कधीच विसरू शकत नाही. त्यामधली एक गोष्ट म्हणजे परक्यांनी दिलेला मान आणि आपल्या माणसांनी केलेला आपला अपमान आपण कधीच विसरू शकत नाही. मित्रांनो, कधी कधी घट्ट असलेलं नातंसुद्धा तुटून जातं, प्रत्येक वेळी चुकाच कारणीभूत नसतात. काही नाते अहंकारामुळे सुद्धा तुटतात. म्हणून मित्रांनो, नातं जपा, अहंकार नाही. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीचा अपमान करणं अतिशय सोपं आहे आणि ते कोणालाही जमतं. अपमान करणं स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं हे माणसाच्या संस्कारामध्ये असायला हवं. मित्रांनो, खूप वेळा आपल्याला असं वाटतं की बोलून दाखवल्याने नाते तुटतात आणि मग अशा वेळी आपण सहन करत राहतो. पण मित्रांनो, काही गोष्टी सहन करण्यापेक्षा त्या गोष्टी सोडून देणंच योग्य असतं. कारण मित्रांनो, ओंजळीत आपण पाणी पकडून ठेवू शकतो, पण साठवून ठेवण्याची ताकद आपल्या ओंजळीमध्ये नसतं. म्हणून ज्या गोष्टी तुमच्याकडे तुम्ही थांबवून ठेवू शकत नाही अशा गोष्टी सोडून देण्यामध्येच तुमचा फायदा असतो. मित्रांनो, कधी कधी ना खरंच खूप वाईट वाटतं जेव्हा तुम्हाला समजून घेणारी व्यक्तीच तुम्हाला चुकीचं समजू लागते. अशा वेळी शक्यतोवर चूप राहा, कारण जर तुम्ही योग्य असाल तर वेळ साक्ष देईल. कुठे जिंकायचं आहे आणि नक्की कोणत्या क्षणी हरायचं आहे हे ज्याला समजतं त्याला हरवणं सर्वात जास्त अवघड असते. कारण अशा लोकांच्या पराभवातसुद्धा खूप मोठा विजय लपलेला असतो.